रामकृष्ण हरी, हर हर महादेव. उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीचा सण हा फक्त राज्यापुरता मर्यादित नसतो, तर तो अखंड भारतभर साजरा केला जातो. कारण बा बारा ज्योतिर्लिंग सगळीकडं आहेत आणि शंकराचं वास्तव्य हे सगळा देश मान्य करतो. आता हा शंकर नक्की आहे तरी कोण आणि कसा आहे? काही जण म्हणतात तो गोसावी आहे, काही लिंगायत वाणी समाजातली लोक किंवा ते म्हणतात की तो आमच्या जातीतला आहे. पण शंकराचं खरं स्वरूप अजूनही जात गोत्र कुणालाही कळालेलं नाही, तो कसा आहे. दुसरी गोष्ट, एखाद्याला आपण विचारलं शंकराचा रंग कसा आहे, तो म्हणतो तो काळा वाटतोय, दुसरा म्हणतो नाही निळा आहे, तिसरा म्हणतो अतिशहाणा, जरा तो ग्रे वगैरे अगदी वेगवेगळं काहीतरी सांगून तो मिक्सिंग करून कुठला तरी सांगतो. आणि एक जण चाणक्य असतो, तो म्हणतो पेंटरनं जो कलर वापरला तो त्या शंकराचा रंग आहे. म्हणजे देवांचं सगळं स्वरूप आता पेंटरच्या हातात आहे असं म्हटलं तरी चालेल. दुसरी गोष्ट, आपण रोज देवाची आरती म्हणतो शंकराची, किंवा रोज स्तोत्र, रावणाचं काव्य सगळेजण ऐकत असतात, पण आपल्याला कधी दोन मिनटं थांबून विचार करायला वेळ नसतो. कर्पूर गौरम करुणावतारम म्हणजे जे काव्य आहे त्यामध्ये कर्पूर गौरम, कर्पूर म्हणजे कापर, कापूर, आणि कापराचा जो पांढरा शुभ्र कलर आहे तो शंकराचा कलर आहे. आणि विष प्राशन केल्यामुळं कदाचित असेल त्याचा रंग बदले बदललेला असेल. किंवा कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, म्हणजे तिथं पण शंकराचा कलर रंग हा का पांढरा शुभ्र आहे हे सांगितलेलं आहे. आता शंकराला काय आवडतं, तर शंकराला तांदूळ आवडतात, बेलाची पानं आवडतात. ज्या दिवशी श्रावण महिन्यामध्ये तीळ जवस हे ते प्र सोयीप्रमाणे आपल्या आपण ते सगळं त्याला अर्पण करत असतो. पण सगळ्यात आवडतं त्याला भस्म आवडतं. आता भस्म म्हणजे ज्याच्यामध्ये काहीही शिल्लक राहत नाही, राख नव्हे तर जे चांगलं पवित्र आहे आणि ते स्मशानातलं असेल किंवा असे मोठे मोठे अग्निकुंड अशी यज्ञ वगैरे करून जी राख राहायची त्यापासून ते भस्म तयार केलं जायचं. अशा पद्धतीचं भस्म सगळ्या अंगाला तो लावतो आणि आपण सुद्धा भस्म लावून मग म्हणतो, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश माझ्याकडे. म्हणजे भस्म लावून आपल्याला सुद्धा वाटतं की आता देव मला प्रसन्न होण्यासाठी काही आडकाठी येणार नाही. आता महाशिवरात्रीच्या बऱ्याच कथा आपल्याला माहीत आहेत. त्या हरिण, पार पारधी आणि बरंच काही काही, तर त्यात आपल्याला काय आता गुंतायचं नाही. तर कथेपेक्षा भाव महत्त्वाचा आहे. आणि शंकर हा देव अख्ख्या भूतलावरती मनापासून जप करणारा योगी तपस्वी म्हणून एक नंबर आहे त्याचा. त्याच्या इतका योगी तपस्वी कोणच नाही. हरी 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 मंत्र हा शिवाचा, आणि हा मंत्र जपल्यावरती ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मोक्ष मिळतो, असं खुद्द श्री शंकर सांगतायत. म्हणजे हरीचा जप तुम्ही करा, मी करतोय, असं सुद्धा शंकर सांगतायत. मग एखाद्या माणसाच्या मनात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की वाईट भावना असेल किंवा तो आपल्यापेक्षा शत्रू प्रबळ आहे आणि तो समोरून येतो आणि आपल्याकडे हिंमत नसते त्याला काही मारण्याची, त्यावेळेला मग आपण म्हणतो आता ह्याला दोन शिव्या टाकतो मनातल्या मनात. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात असं आपला देह अपवित्र करू नका, फक्त हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा एवढं म्हणा, त्याला काही त्रास व्हायचा तो होईल किंवा त्याचं प्रायश्चित्त त्याला भेटेल. यातला हरी हा सुद्धा शंकराने घेतलेला आहे. मग मी तुम्हाला नेहमी सांगते रामकृष्ण हरी. तर हा हरी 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 हा मोक्ष देणारा, प्रदान करणारा मंत्र आहे. आणि हा जप, रामाचा जप सगळ्यापेक्षा जास्त आत्तापर्यंत पृथ्वीवरती शंकर महाराजांनी केलेला आहे. आणि या शंकरांचं उद्या महाशिवरात्रीला या तिथी दिवशी शंकर पार्वतीचा विवाह होतो आणि मग ती रात्र सगळे जागून साजरी करतात आणि सगळ्यांना एक आनंदाची पर्वणी असते. ह्या तिथी दिवशीच शंकरांचा विवाह झालेला आहे. आपण बऱ्याच गोष्टी मानतो की पिंडीवरती हे वाहू नका, पिंडीला अर्धीच प्रदक्षिणा घाला, कारण गण भूत वेताळ हे सगळे शंकराच्या पाठीमागं असतात. मग शंकर महादेव म्हणतात की तू अर्धीच प्रदक्षिणा घाल, पूर्ण घालू नको, कारण माझ्या पाठीमागे हे लोक आहेत, ह्यांनासुद्धा प्रदक्षिणा घातल्यासारखं होईल. दुसरी गोष्ट, शंकराच्या पिंडीवर हळद कुंकू हे कधी व्हायचं नसतं. फक्त उद्याचा दिवस महाशिवरात्रीचा, ह्या दिवशी मात्र पिंडीवरती हळद कुंकू व्हायला परवानगी आहे. आणि शंकराचं आपण बघतो बारा ज्योतिर्लिंग जी आहेत त्यातलं एका तरी ठिकाणी माणसाने जाऊन आलं पाहिजे. शंकराचा मंत्रसुद्धा खूप छान आहे. वाय नित्य महेश चारू चंद्रावस, इतकं छान मंत्र आहेत शंकराचे, लगेच पाठ पण होतात आणि स्मरणात राहतात. आणि ते मंत्र उच्चार करताना शरीरामध्ये एक प्रचंड ऊर्जा निर्माण होते. आता ह्या ज्योतिर्लिंगांचं दर्शन जरी आपल्याला शंकराने सांगितलेलं आहे की तुम्हाला नाही जाता आलं तरी तुम्ही तेवढ्या सुपाऱ्या किंवा तेवढ्या पद्धतीचं शिवलिंग घरात तांदळाचं काढून हे प्रत्येकाची नावं देऊन जरी पूजा केली तरी तुम्ही माझ्या प्रती माझ्याजवळ आल्यासारखी पूजा आहे आणि मी तुम्हाला तेवढंच पुण्य तुमच्या पदरात टाकू शकतो. आणि शेवटी आपल्याला माहीत आहे शंकर महादेव म्हणजे हा भोळा देव आहे. सगळं काही भोळं भाळं सगळं मानून घेणारा हा देव आहे. आणि म्हणून शंकराला कशीही भक्ती केली तरी चालते, फक्त एक मात्र आहे, भाव धरून या. भाव मनात नसेल तर कुठलाच देव प्रसन्न होत नाही. भाव म्हणजे देवाचं नुसतं नाव काढलं तरी मनामध्ये एक प्रतिमा तयार झाली पाहिजे आणि त्या प्रतिमेशी आपलं रूप हे एक एक रूप झालं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेला मनामध्ये आपल्या प्रतिमा येते त्या प्रतिमेशी आपली प्रतिमा जुळाली पाहिजे. म्हणजे हे हृदय आणि ते देवाचं हृदय एक झालं पाहिजे. अशा वेळेलाच देव प्रसन्न होतो. बाकी ह्या पूजेचं आपण म्हणतो ह्या वेळेला हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, हे पण ठीक आहे. पण खरा देव हा ज्ञानेश्वर महाराज सांगतात, भावेविन देव न कळे निसंदेह. कळणारच नाही भाव मनात नसेल तर देव नाही. मग आता मनात भाव ठेवा शंकराप्रती आणि उद्या सगळ्यांनी महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करा. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. Have a good day. Thank you. म्हणा रामकृष्ण हरी, हर हर महादेव.